तर लास्ट सेशनमध्ये आपण पाहिलं की स्क्रिप्ट रायटिंग, व्हिडिओ मार्केटिंगसाठी स्क्रिप्ट रायटिंग किती महत्त्वाची आहे. तर आत्ता आपण पाहणार आहोत की व्हिडिओ मार्केटिंग ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असतो तो म्हणजे व्हिडिओ मेकिंग किंवा ज्याला आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग म्हणतो. ह्याच्यामध्ये काही टेक्निकल गोष्टी पण असतात, कारण व्हिडिओ तर सगळे बनवतात. तुम्ही म्हणसाल की मोबाईल घेतल्यानंतर आम्ही पण इझिली व्हिडिओ बनवू शकतो, पण त्याची क्वालिटी, त्याचे रिझॉल्युशन, त्याचे Angle ह्या पण गोष्टी खूप मॅटर करत असतात. ह्या गोष्टी म्हणजे कमी बजेटमध्ये चांगल्या व्हिडिओचा आउटपुट आपण कशा पद्धतीने काढू शकतो, किंवा इवन माझ्याकडे फक्त मोबाईल आहे तर मोबाईलचा यूज करून मी चांगलं आउटपुट कसं काढू शकतो, या गोष्टी पण आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. तर याच गोष्टी जर आपण आपल्या एक्सपर्ट करून शिकल्या तर खूप चांगल्या पद्धतीने शिकू शकतो. तर आमचे जे मयूर सर आहेत, जे की कॅमेरा एक्सपर्ट आहेत, ते तुम्हाला मोबाईलचा यूज करून जसं म्हणतो ना लो बजेटमध्ये चांगल्या व्हिडिओ क्वालिटी कशा काढल्या जातात ह्या गोष्टी तुम्हाला शिकवून देतील किंवा समजून सांगतील.
नमस्कार मित्रांनो, मी मयूर चव्हाण, प्रोफेशनल सिनेमॅटोग्राफर. मित्रांनो, या लेसनमध्ये जसं की आपल्याला सरांनी सांगितलेलं आहे की आपण मोबाईलचा यूज करून कशा पद्धतीने चांगल्या लेवलचे व्हिडिओ शूट करू शकतो किंवा चांगल्या लेवलच्या ॲड शूट करू शकतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला काही मुद्दे सांगणार आहे, त्या मुद्द्यांवर जर तुम्ही अभ्यास केला, प्रॅक्टिस केली तर मी तुम्हाला गॅरंटेड सांगू शकतो की तुम्ही मोबाईलचा यूज करून खूप चांगल्या लेवलचे व्हिडिओज क्रिएट करू शकता. तर मित्रांनो, या लेसनमधला आपला पहिला मुद्दा आहे एका चांगल्या मोबाईलची निवड. जसं की तुम्ही तुमचं बजेट असेल तर तुम्ही आयफोनमध्ये जाऊ शकता. आयफोनचा कॅमेरा जो आहे तो सिनेमॅटोग्राफीसाठी किंवा व्हिडिओसाठी चांगला आहे, फोटोसाठी पण चांगला आहे. जर तुमचं बजेट असेल तर तुम्ही आयफोनमध्ये नक्की गेलं पाहिजे. आणि जर तुमचं बजेट नसेल, तुम्ही अँड्रॉइड फोन यूज करणार असाल, जर तुम्ही अँड्रॉइडमध्ये जाणार असाल तर तुम्ही एक चांगल्या क्वालिटी देणारा मोबाईल जो आहे तो या ठिकाणी निवडू शकता. जसं की फोर के क्वालिटीचा रिझल्ट किंवा one twenty F P S, sixty F P एसपर्यंतचा phone तुम्हाला अँड्रॉइडमध्ये इझिली मिळून जाईल. जर मित्रांनो तुमच्याकडे एक चांगल्या क्वालिटीचा मोबाईल असेल तर तुम्ही एक बेस्ट रिझल्टचा व्हिडिओ क्रिएट करू शकता. आणि आपल्या ज्या ॲड असतात एंगेजिंग कुठे होतात, तर तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस एक चांगल्या क्वालिटीचा व्हिडिओ तुमच्या ऑडियन्सला दाखवता, तुमच्या कस्टमरला दाखवता, त्यावेळेस नक्कीच तुमचा कस्टमर त्या ठिकाणी एंगेज होतो आणि तुमच्या ॲडचा रिझल्ट जो आहे तो चांगला मिळतो. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही एक चांगल्या लेवलचा फोन घेऊन ज्यावेळेस शूट करायला सुरुवात कराल त्यावेळेस तुम्हाला काही गोष्टींचा इथे काळजी घेतली पाहिजे. तर पहिला जो पॉईंट आहे आपला तो इमेज स्टॅबिलायझेशन. म्हणजे काय की तुमचा जो फोन आहे ज्यावेळेस तुम्ही शूट करत असाल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं की तुमचा फोन जो आहे तो एकदम स्टील पकडायचा आहे किंवा मार्केटमधून एखादा छोटासा ट्रायपॉड बाय करायचा आहे. तुम्हाला ऑनलाईन इझिली ट्रायपॉड मिळून जाईल. जर तुम्ही तुमचा मोबाईल ट्रायपॉडवर लावला तर तुम्हाला बेस्ट रिझल्ट भेटणार आहे, कारण की त्याची अलाइनमेंट जी आहे, तुमची फ्रेमिंग जी आहे ती प्रॉपर तुम्हाला भेटणार आहे. कारण कधी कधी आपण हाताने ज्यावेळेस शूट करतो त्यावेळेस आपल्याला काय होतं की आपला हात जो आहे तो स्टेडी राहू शकत नाही, स्टेबल राहू शकत नाही आणि आपला फो फ्रेम जी आहे ती आपली कुठे कुठे आपल्याला खराब दिसते. ज्यावेळेस आपण ॲडचं शूट करत असतो किंवा एखाद्या रीलचं शूट करत असतो त्या ठिकाणी आपल्याला स्टेबलायझेशन हे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही शूट कराल, एखाद्या ॲडचं शूट कराल, तुमच्या बिझनेसचं शूट कराल, त्यावेळेस तुम्हाला कंपल्सरी ट्रायपॉड जो आहे तो इथं यूज करायचा आहे. आणि जर ट्रायपॉड नसेल तर तुम्हाला तुमच्या हाताने एकदम प्रॉपर स्टेबल ठेवायचा आहे मोबाईल, जेणेकरून तुमचा जो व्हिडिओ आहे तो हलणार नाही, शेक होणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ शूट करायचा आहे म्हटल्यानंतर मग भले तुम्ही मोबाईलमध्ये करा किंवा तुम्ही कॅमेऱ्यात करा, तुमचं कितीही मोठं प्रोडक्शन असू द्या, पण मित्रांनो जोपर्यंत तुम्हाला लायटिंगचं नॉलेज येणार नाही तोपर्यंत तुमचा कुठलाही व्हिडिओ प्रोफेशनल वाटणार नाही. म्हणजे तुम्ही मोबाईलमध्ये जरी शूट करत असाल किंवा तुम्ही कॅमेऱ्यात जरी शूट करत असाल, तुम्हाला माहिती आहे का प्रोफेशनल जे प्रोडक्शन हाऊस असतात, जे मोठे मोठे ॲड बनवतात, कमर्शियल ॲड बनवतात, ते सगळ्यात अगोदर लाईटचा विचार करतात. लाईट कोणती वापरायची, लाईट कशी वापरायची याचा विचार करूनच या सगळ्या ॲड्स बनवल्या जातात, हे सगळे व्हिडिओज फिल्म बनवले जातात. त्यामुळे जर तुम्ही मोबाईलवर शूट करताय त्यावेळेससुद्धा तुम्हाला इथे लाईटचा विचार करायचा आहे. लाईटचा विचार करूनच तुम्हाला शूट करायचं आहे. तुमचा जो सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट म्हणजे काय की जो व्यक्ती बोलतो त्याला सब्जेक्ट म्हणतात. जसं की मी आत्ता बोलतोय म्हणजे आपला हा सब्जेक्ट झाला टेक्निकल भाषेमध्ये. तर तुमचा जो सब्जेक्ट आहे तो सब्जेक्ट नेहमी लाईटमध्ये असला पाहिजे, जेणेकरून त्याच्या सब्जेक्टवर पुरेशी लाईट असेल, त्यामुळं सब्जेक्ट जो आहे तो आपल्याला आपल्या स्क्रीनवर उठून दिसेल किंवा तो आपल्या लक्ष वेधून घेईल. तर अशा पद्धतीने आपल्याला लाईटचा विचार करायला हवा. तर लाईटचा पहिला सोर्स कोणता आहे, नॅचरल सोर्स कोणता आहे? तर लाईटचा पहिला जो सोर्स आहे तो आहे नॅचरल लाईट. मित्रांनो, जर तुमच्याकडे कुठलीही आर्टिफिशियल लाईट नसेल, तुमच्याकडे कुठलेही लाईटवालं इक्विपमेंट नसेल, तर तुमच्याकडे सगळ्यात मोठा फ्रीवाला सोर्स आहे तो म्हणजे आहे नॅचरल लाईट. नॅचरल लाईट म्हणजे कुठली? सनलाईट, जी तुम्हाला कुठेही दिवसा तुम्ही कुठेही शूट कराल तर तुम्हाला इझिली अवेलेबल होईल ती लाईट. आणि त्या लाईटमध्ये तुम्ही नॅचरल लाईटवर कुठलेही इक्विपमेंट यूज न करता तुम्ही चांगल्या क्वालिटीचा व्हिडिओ रेकॉर्ड करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा विचार करायचा की आपल्याला नॅचरल लाईट कुठे भेटणार आहे, नॅचरल लाईटचा यूज आपण आपल्या शूटसाठी कसा करू शकतो, या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला शूटचं सुरुवात करायची आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला नॅचरल लाईटवर शूट करता नाही आलं, तुम्ही एखाद्या रूममध्ये शूट करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला एखाद्या आर्टिफिशियल लाईटची गरज पडू शकते. तर आर्टिफिशियल लाईट तुम्हाला ॲमेझॉन फ्लिपकार्टवर इझिली मिळून जाईल. एखादी रिंग लाईट तुम्ही घेऊ शकता, तुमच्या बजेटनुसार घ्या. मी तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही खूप मोठी लाईट घ्या, खूप खर्च करा. एखादी बजेटफुल लाईट घ्या. सुरुवातीला तुम्हाला कमी बजेटमध्ये स्टार्ट करायचं आहे तर तुम्ही एकदम नॉर्मल लाईटवर सुद्धा सुरुवात करू शकता. एकच लाईट असेल, तिला जर तुम्ही व्यवस्थित प्लेस केलं, सनलाईटचा विचार करून तुम्ही जर त्या लाईटला प्लेस केलं, जसं की आपण सूर्याच्या प्रकाशात बघतो बाहेर, आपल्याला सगळ्या गोष्टी एकदम सुंदर दिसतात, तर त्या पद्धतीने तुम्ही लाईटिंगचं प्लेसिंग करा, सब्जेक्टला लाईटमध्ये ठेवा आणि तुम्ही तुमचा व्हिडिओ शूट करा, तर तुम्हाला गॅरंटेड तुमच्या मोबाईलमध्ये बेस्ट रिझल्ट मिळणार आहे. लाईट खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, लाईटला इग्नोर करायचं नाही आहे. तुमच्याकडे जर लाईटचा सोर्स प्रॉपर नसेल तर तुमचे व्हिडिओ प्रोफेशनल वाटणार नाहीत, एंगेजिंग वाटणार नाहीत आणि तुमच्या ॲड कॉपीजवर तुमचा ऑडियन्स क्लिक करणार नाही. तर तुम्ही हे लक्षात घ्या की तुम्हाला लाईटिंगचा अगोदर विचार करायला हवा आहे आणि तुम्ही लायटिंगचा सोर्स घेऊनच तुम्हाला शूटची सुरुवात करायची आहे. मी तुम्हाला खूप सुंदर असे बेस्ट दोन ऑप्शन सांगितले आहेत. या दोन्ही ऑप्शनपैकी तुम्ही कुठलाही ऑप्शन निवडा आणि तुमचं शूट जे आहे ते तुम्हाला लायटिंग सोर्ससोबत करायला सुरुवात करा. मित्रांनो, आपला पुढचा मुद्दा आहे की आपल्या फोनला जे आहे ते आपल्याला मॅन्युअल मोडला यूज करायचं आहे. म्हणजे फोनचा जो कॅमेरा आहे, जसं की मोठे मोठे सिनेमॅटोग्राफर असतील किंवा मी स्वतः असेल, माझा जो कॅमेरा आहे तो मॅन्युअल मोडला यूज करतो, त्याच्यामध्ये मॅन्युअली सेटिंग करत असतो. तसं तुमच्या फोनमध्ये पण एक थर्ड पार्टी ॲप्लिकेशन जे आहेत ते मिळतात. मित्रांनो, तुम्हाला थर्ड पार्टी ॲप्लिकेशन जे आहेत ते कॅमेऱ्याच्या व्यतिरिक्त मॅन्युअल मोडसाठी ॲप स्टोअरवर किंवा अँड्रॉइड प्ले स्टोअरवर तुम्हाला मिळून जातील. तर तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आणि त्या ॲप्लिकेशनचा यूज करायचा आहे. मी तुम्हाला जर तुम्ही आयफोन वापरत असाल तर मी तुम्हाला एक फ्रीवालं मॅन्युअल मोड यूज करण्यासाठी एक ॲप्लिकेशन सांगतोय. ते ॲप्लिकेशन तुम्ही नक्की नोट डाऊन करून ठेवा आणि ते ॲप्लिकेशन तुम्ही तुमच्या कॅ- मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. तुमच्या व्हिडिओची क्वालिटी या ॲप्लिकेशनचा यूज केल्यानंतर खूप जास्त पटीने वाढणार आहे. तर मित्रांनो, आयफोनसाठी ब्लॅक मॅजिक कॅम नावाचं एक ॲप्लिकेशन आहे जे तुम्हाला टोटली फ्री भेटतं ॲप स्टोअरवरती. ते तुम्ही डाउनलोड करून तुमच्या कॅमेऱ्याला, आयफोनच्या कॅमेऱ्याला तुम्ही पूर्णपणे डी एस एल आरसारखं मॅन्युअली जे आहे ते यूज करू शकता. आणि जर तुम्ही अँड्रॉइड फोन वापरत असाल तर तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स आहेत प्ले स्टोअरवरती. तुम्ही बघा, तुमचा कॅमेरा मॅन्युअल यूज करण्यासाठी तुम्ही थोडासा रिसर्च करा, तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स त्या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर त्या ॲप्लिकेशनचा तुम्ही यूज करून तुम्हाला तुमचा कॅमेरा मॅन्युअल यूज करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही तुमचा कॅमेरा, मोबाईलचा कॅमेरा ॲटोमॅटिक वापरता त्यावेळेस कॅमेरा कधी कधी लाईट कमी जास्त करतो, एक्सपोजर हलवतो. पण जर तुम्ही मॅन्युअली यूज केलं तर काय होतं की तुम्हाला डायरेक्टली तुम्ही जी सेटिंग तुमच्या कॅमेऱ्यामध्ये लावलेली आहे, जी तुमच्या फोनमध्ये लावलेली, ती सेटिंग फिक्स होते आणि तुम्हाला एक पिक्चर जे आहे ते एक स्टेबल पिक्चर, प्रोफेशनल पिक्चर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं. तर मित्रांनो, हे लक्षात ठेवा की तुम्हाला तुमचा जो शूट करत असताना तुमच्या फोनमध्ये तुम्हाला मॅन्युअल कॅमेरा सेटिंग यूज करूनच तुमचे व्हिडिओ शूट करायचे आहे. मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे फ्रेमिंग आणि कॉम्पोजिशन. तर फ्रेमिंग म्हणजे काय? तुम्ही जो व्हिडिओ बघताय आत्ता हा एका फ्रेममध्ये फिक्स आहे, बरोबर? ह्याला फ्रेमिंग म्हटलं जातं. जर फ्रेमिंग जर प्रॉपर नसेल, मी इकडे तिकडे एक्स्ट्रा स्पेस ठेवला असेल किंवा या ठिकाणी काही विचित्र गोष्टी दिसत असतील तर तुमचं अटेन्शन माझ्यापर्यंत पोचत नाही. तसंच तुम्ही ज्यावेळेस मोबाईलमध्ये शूट कराल त्यावेळेस तुमचा जो सब्जेक्ट आहे तुमच्या फ्रेमिंगमध्ये पूर्णपणे भरलेला असावा, तुमची फ्रेम तुमच्या सब्जेक्टने ब्लॉक केलेली असावं. कारण की ज्यावेळेस तुमच्या फ्रेममध्ये तुमचा सब्जेक्ट पूर्णपणे असेल त्यावेळेस काय होईल की तुमचा जो ऑडियन्स आहे, तुमचा जो कस्टमर आहे, त्याचं जे अटेन्शन आहे, त्याचं जे लक्ष आहे ते माझ्या बोलण्याकडे जाईल किंवा तुमच्या सब्जेक्टच्या बोलण्याकडे जाईल. त्यामुळे तुम्हाला इथे थोडासा हा टेक्निकल विषय आहे, याच्यासाठी थोड्या एज्युकेशनची गरज पडते. पण तुम्ही कमी कमी असा विचार करा की तुम्हाला जो तुमचा सब्जेक्ट आहे तो एकदम स्टेबल ठेवायचा आहे, त्याचं फ्रेमिंग जे आहे ते एकदम ब्लॉकिंग व्यवस्थित करायचं आहे, जेणेकरून आपल्या ऑडियन्सचं लक्ष सब्जेक्टकडे म्हणजे आपल्याकडे व्यवस्थित येईल. मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला बॅकग्राऊंडचा पण विचार करायचा आहे. शक्यतो मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही प्लेन बॅकग्राऊंड यूज करा. प्लेन बॅकग्राऊंडमुळं काय होतं की आपला सब्जेक्ट जो आहे तो उठून दिसतो. मी सुद्धा या ठिकाणी ब्लॅक कलरचं, ग्रे कलरचं बॅकग्राऊंड यूज करतोय, प्लेन बॅकग्राऊंड यूज करतोय, जेणेकरून काय होतं की आपण प्लेन बॅकग्राऊंड यूज केल्यामुळं आपल्या सब्जेक्ट म्हणजे माझ्याकडे लक्ष तुमचं जास्त जातं आहे, नाही की दुसऱ्या कुठल्याही गोष्टीकडे तुमचं लक्ष जात नाही आहे मित्रांनो. तर तुम्हाला फ्रेमिंग आणि कॉम्पोजिशनचा विचार या ठिकाणी करायचा आहे. तुम्हाला कधीही शूट करत असताना तुमच्या फ्रेमिंग ज्या आहेत त्या फिक्स ठेवायच्या आहेत, बॅकग्राऊंड जे आहे ते प्लेन ठेवायचं आहे, लाईट जे आहे ती लाईटचा सोर्स तुम्हाला एक ठेवायचा आहे. जसं की तुम्हाला या ठिकाणी लाईट बघायला भेटते की एक लाईटचा सोर्स आहे, त्यामुळं मी तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. व्हिडिओ शूटसाठी लागणारा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला आता शिकवणार आहे, तो म्हणजे काय की तुमच्या व्हिडिओमध्ये असणारा तुमचा ऑडिओ, ऑडिओ साऊंड क्वालिटी. हा मित्रांनो, जर तुमच्या व्हिडिओची क्वालिटी थोडीफार उन्नीस बीस असेल तरी ती चालते, पण तुमच्या ऑडिओची क्वालिटी जर खराब असेल तर तुमचा कस्टमर तुमच्या व्हिडिओवर एक सेकंडसुद्धा थांबत नाही. त्याच्या कानाला त्रास झाला की तो लगेच तुमचा व्हिडिओ स्वाईपअप करतो किंवा स्किप करतो. त्यामुळं हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा पण तुम्ही व्हिडिओ शूट कराल त्यावेळेस तुम्हाला ऑडिओची क्वालिटी एकदम प्रॉपर रेकॉर्ड करायची आहे. तर या ठिकाणी काय होतं, ज्यावेळेस आपण मोबाईलने रेकॉर्ड करतो, शूट करतो, त्यावेळेस मोबाईल तुम्हाला एक चांगल्या क्वालिटीचा ऑडिओ देत नाही. त्या ठिकाणी तुम्हाला ॲम्बियन्सचा आवाज, बाहेरचा आवाज, गाड्यांचा आवाज, शेजारी कोण बोलतंय यांचा आवाजसुद्धा येत असतो. त्यामुळं तुम्हाला एक लेपल माईक जो आहे तो या ठिकाणी कंपल्सरी लागणार आहे. मी तुम्हाला खूप महागडा माईक सजेस्ट करत नाही आहे, तुम्हाला खूप कमी बजेटमधला एक मी माईक सांगतोय. बोयाचा माईक येतो, वायरचा माईक येतो, समथिंग तो सहाशे सातशे रुपयापर्यंत मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तो माईक तुम्ही बाय करा आणि माईक लावून तो लेपलला इथे लावा. मी सुद्धा तुमच्याशी बोलताना हा रोडचा माईक यूज करतोय, का तर माझा आवाज तुमच्यापर्यंत स्पष्टपणे पोहोचावा, मी जे तुम्हाला शिकवतोय ते तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून मी एक चांगल्या क्वालिटीचा माईक या ठिकाणी यूज करतोय. तुम्हाला तुमचं शूट करत असताना माईक जो आहे तो कंपल्सरी वापरायचा आहे मित्रांनो, कारण की आपण सरांनी आपल्याला शिकवले की आपण ज्या आपल्या ॲड ज्या आहेत त्या आपण पैसे पे करून आपल्या अकाउंटवर लावणार आहे. मग ज्या ठिकाणी आपण पैसे पे करतोय, कशासाठी करतोय की आपण आपल्या कस्टमरला आपल्याला खेचायचं आहे, कस्टमरचं आपल्याकडे अटेन्शन खेचायचं आहे आणि आपल्या लिंकवर क्लिक करायचं आहे. पण जर ऑडिओ क्वालिटीच खराब गेली, तुमचा आवाज किरकिरा गेला, चिरकणारा गेला, तर तुमचा कस्टमर तिथं येणार नाही, तुमच्या क्लिकवर तुमच्या लिंकवर क्लिक करणार नाही आणि तुमचे पैसे जे आहेत ते या ठिकाणी वेस्ट जाणार आहेत. क्वालिटी मी तुम्हाला परत एकदा सांगतो, व्हिडिओ क्वालिटी थोडी उन्नीस बीस चालू शकते मित्रांनो, पण ऑडिओ क्वालिटीसाठी तुम्हाला एक बेस्ट माईक परचेस करण्याची गरज आहे. तो माईक तुम्ही मार्केटमधनं एक बाय करा चांगला. चांगला म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला सजेस्ट केला आहे बोयामध्ये वगैरे तुम्हाला लो बजेटमध्ये माईक जो आहे तो मिळून जातो. एडिटिंग करत असताना थोडा उन्नीस बीस आवाज आला तर त्याचं जी लेवल आहे तीसुद्धा तुम्ही या ठिकाणी कमी जास्त करा. तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगच्या लेसनमध्ये त्या गोष्टी शिकायला भेटतील नक्कीच. तर मित्रांनो, माईक जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. व्हॉइस क्वालिटी जी आहे ते व्हिडिओसाठी खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असते. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, एक उदाहरण सांगतो मित्रांनो, एखादा व्हिडिओ जर तुम्ही म्यूट करून ऐकला तर त्या व्हिडिओची किंमत जी आहे ती झिरो होते आणि जर एखादा व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ विथ ऑडिओ ऐकला तर त्या व्हिडिओची लाख मोलात किंमत होते. तर मित्रांनो, ऑडिओ हा तुमच्या व्हिडिओचा आत्मा असतो, त्यामुळे कधी पण लक्षात ठेवा, चांगल्या क्वालिटीचं शूट करण्यासाठी तुम्हाला माईकची गरज पडणार आहे, चांगल्या ऑडिओची गरज पडणार आहे. लेपलचा माईक घ्या जो इथं लावला जातो आणि इथं लावून तुम्ही सुरुवातीचे व्हिडिओ तुमचे रेकॉर्ड करा. जसं जसं तुमच्याकडे बजेट येईल, जसं जसं तुमच्याकडे, अ, सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील त्या पद्धतीने तुम्ही माईक जे आहेत ते वापरायला सुरुवात करा. तर अशा पद्धतीने तुम्ही चांगल्या लेवलची, प्रोफेशनल लेवलची मोबाईल सिनेमॅटोग्राफी करू शकता. मोबाईलचा यूज करून तुम्ही चांगले व्हिडिओ, चांगल्या रील्स क्रिएट करू शकता. I hope मित्रांनो तुम्हाला मी सांगितलेले सगळे पॉईंट्स समजले असतील. मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः यूज कराल, त्याच्यावर प्रॅक्टिस कराल आणि चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओज बनवू शकाल. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची एक माहिती द्यायची होती. मित्रांनो, मी Mayur Chavan shutter art film production या नावाने फिल्म अकॅडमी चालवतो बारामती येथे. मी पुणे आणि बारामती या ठिकाणी माझे क्लासेस घेतो, ज्यामध्ये मी तुम्हाला प्रोफेशनल सिनेमॅटोग्राफी आणि प्रोफेशनल व्हिडिओ एडिटिंग शिकवतो. जर तुम्हापैकी कोणाला जर प्रोफेशनल व्हिडिओग्राफी किंवा प्रोफेशनल व्हिडिओ एडिटिंग शिकायचं असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. खाली तुम्हाला नंबर दिसतोय, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, मला कॉल करा, अधिक इन्फॉर्मेशन घ्या आणि माझ्याकडे प्रोफेशनल तुमचे कोणी मित्र असतील तर त्यांना पण सजेस्ट करा. प्रोफेशनल सिनेमॅटोग्राफी आणि व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी शटर आर्ट फिल्म फिल्म अकॅडमीला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. Thank you मित्रांनो.
तर आत्ताच तुम्ही पाहिलं की मयूर सरांनी तुम्हाला शिकवलं की मोबाईलचा यूज करून कशा पद्धतीने आपण ॲट्रॅक्ट व्हिडिओ रेकॉर्ड करू शकतो. आणि आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की हे व्हिडिओ तयार झाल्यानंतर ह्याचं एडिटिंग कशा पद्धतीने केलं जातं.